या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
आज मुद्दाम इथं उपस्थित असलेल्या आपल्या या प्रचार सभेच्या निमित्तानं माझे मित्र श्री सुरेश पाटील, त्यांची प्रकृती बरी नसताना सुद्धा ते आज इथं आले. मी त्यांना खूप आजारी होते, एक 6 महिन्यापूर्वी मी बघायला गेलो होतो, ते आज इथं आले आणि आमच्या श्री कोठेंना आशीर्वाद द्यायला ते इथे आले. त्यांच्याबरोबर कॉर्पोरेशनमध्ये होते, पण ते आले इथं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो त्यांना की अशा तऱ्हेनं तुम्ही ते दुसऱ्या पक्षाचे आहेत, त्यांनी पक्ष वगैरे बाजूला ठेवला आणि आपल्या महेश कोठेला आशीर्वाद देण्याकरता ते इथं आले, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज मनोहर सपाटे इथं आहेत, उदयशंकर चाकोते जी आहे, नागेश वल्याळ जी आहे, आमचे वल्याळ साहेबाचे पुत्र विवेक खन्ना आहेत, भारती इपनपल्ली आहे, जानकर राजाभाई जानकर आहेत, संदीप पाटील आहेत, राहुल वर्धा आहेत, हनुमंतू उपनर आहेत, चंद्रकांत पिक्के आहेत, मल्लीनाथ सोलापूर आहे, राजू हुंडेकरी आहेत, बाबा निशानदार आहेत, सरफराज शेख आहेत, मुकुंद शिंदे आहेत आणि बाकी कोणाची नावं राहिली असेल तर माफ करा. सिरकुल ज्यांच्यामुळे मी मुद्दाम इथं आलो, सिरकुल आणि पाठीमागे इकडे वैदू वस्ती आपली, त्या वैदू आमचा जवळचा अतिशय कार्यकर्ता होता, जवळचा कार्यकर्ता होता. त्यांची आठवण आल्याशिवाय मला राहत नाही. त्यावेळेस असा उजेड काही नव्हता. मी 40 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो की माझं पहिलं इलेक्शन होतं 1973 साली, तर अंधारातून आम्ही पडत वगैरे त्यांच्या झोपडीपर्यंत तिथं आलेलो होतो. असा हा भाग. आणि तुम्ही आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि शिरकुल वगैरे जे सगळे आमची मंडळी कुठे दिसत नाही, शिरकुल खाली आहे, खाली असतात ही मंडळी, पण लगेच कधी वर येतात सांगता येत नाही.
महेश कोठेंच्या सारखा एक कार्यकर्ता ज्याच्यामध्ये कर्तृत्वाची ताकद आहे, आपल्या कॉर्पोरेशनमध्ये अभ्यासू अशा तऱ्हेचा भाषण करून प्रश्न सोडवण्याची हिंमत आहे, त्याला देखील आपण एक दोनदा माघार घ्यायला लावली, त्यांचा पराभव केला. असं होतं कधी कधी, माझ्यासारख्याचा देखील पराभव होतो, मग बाकीच्यांचं सोडून द्या. आणि म्हणून आज त्या पराभवाच्या नंतर माझ्या मित्राचा मुलगा महेश कोठे आज तुमच्या समोर आशीर्वाद मागायला आलेला आहे आणि त्याचं चिन्ह आहे, काय चिन्ह आहे? वा वा.
एक नंबर होता, बरोबर आहे ना? माझ्या वडिलांच्या गाडीचा नंबर सुद्धा एक होता आणि आज माझ्या इलेक्शनचा नंबर सुद्धा किती आहे? आज आपलं चिन्ह किती नंबरला आहे? आणि एक नंबरला काय चिन्ह आहे आपलं? तुतारी वाजवणारा माणूस. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. 20 तारखेला घरातून निघताना सगळ्यांनी म्हणायचं आहे रामकृष्ण हरी. आणि त्या सुरेश अण्णा पाटील साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. बघा, त्यांची शारीरिक हे असताना सुद्धा त्यांची धडपड चालू आहे आणि मला निवडून आणण्यासाठी माझ्यापेक्षा सुद्धा जास्त जिद्दीने त्या ठिकाणी फिरताना आपल्याला पाहायला मिळतं.
दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल 4 शर्ट 699 रुपये मध्ये, मेन्स 3 जीन्स फक्त ट्राउझर 999 रुपये मध्ये, टी शर्ट 3 फक्त 499 रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज 3 कुर्ती फक्त 699 रुपये मध्ये, लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर 3 शर्ट फक्त आणि फक्त 999 रुपये मध्ये, स्पेशल कुर्ता पायजमा फक्त 270 रुपये मध्ये, लेडीजचे 3 लेगिन्स 399 रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेड मध्ये. पत्ता C 10/2/23, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्कासाठी नंबर 9175084923 किंवा 885695. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 8149542555. नियम व अटी लागू.